नगर दक्षिणचे नूतन खासदार निलेश लंके यांना शुभेच्छा देत नगरच्या आमदारकीसाठी काँग्रेसचे किरण काळे यांच्या समर्थकांनी जोरदार बॅनरबाजी केली आहे. लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण मतदारसंघात विजयी झालेले खासदार निलेश लंके यांना शुभेच्छा देत आमदारकीसाठी काँग्रेसचे किरण काळे समर्थकांनी जोरदार बॅनरबाजी केली आहे. लोकसभा निवडणूक विजयात निलेश लंकेंसाठी congress विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात हे किंगमेकर ठरले. थोरात यांनी काही महिन्यांपूर्वी अहमदनगरमध्ये शहर congress जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भव्य जनसंवाद यात्रेत आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह उपस्थित राहत जनसंवाद सभेत काळे यांना नगर शहराचे आमदार व्हावे लागेल असं वक्तव्य केलं होतं. आता congress कार्यकर्ते काळे समर्थकांनी शहरात जायंट किलर खासदार निलेश लंके यांना शुभेच्छा देत भावी आमदार संबोधत किरण काळे यांच्या विधानसभा उमेदवारीसाठी जोरदार बॅनरबाजी केली आहे. राष्ट्रवादीने आता लोकसभेच्या मदतीची विधानसभेला परतफेड करावी असं म्हणत काळे यांच्या उमेदवारीसाठी congress श्रेष्ठींकडे शहर congress दावा करणार असल्याचे ब्लॉक congress अध्यक्ष मनोज गुंदेचा यांनी म्हटलंय. लावण्यात आलेल्या शुभेच्छा फलकावर खासदारकीला इतिहास घडला, विधानसभेला आता इतिहास घडणार, शहर बदलणार अशी टॅगलाईन देण्यात आली आहे. शहरात हा एक चर्चेचा विषय झालाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.